तर या व्हिडिओमध्ये आज आपण या नवोदयमधील पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया हा भागावरील आपण या भागावरील प्रश्न आज बघणार आहोत. तर परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे हे प्रश्न आहेत. तर यासाठी आपण घेतलेला पहिला प्रश्न आहे, तीन संख्याची सरासरी 12 आहे, त्यातल्या दोन संख्या 13 आणि 15 आहेत, तर आपल्याला तिसरी संख्या इथे शोधायची आहे. मग हा प्रश्न सोडवत असताना आपल्याला सुरुवातीस काय करायचे, किती संख्येची सरासरी दिली ते पाहायचे. तीन संख्येची सरासरी किती आहे? 12. हा गुणाकार करा, 12 त्रिक 36. त्यानंतर ज्या काही दोन संख्या दिलेल्या आहेत त्या संख्या आपण पाहू कोणत्या आहेत, 13 आणि दुसरी अधिक 15. तर या दोन संख्याची दिलेल्याची आपल्याला बेरीज करायची आहे. 5 आणि 3 8 आणि हे 2 28 आले. मग ह्या दोन स्टेप झाल्याच्यानंतर आपल्याला या दोन्ही उत्तराची काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. म्हणजे 36मधून आपल्याला 28 वजा करायचे, मग आपल्याकडे मिळतील इथे 8 आणि इथे 0 म्हणजे 8. तर जी काही तिसरी संख्या आपल्याला विचारलेली आहे तर तिसरी संख्या किती मिळाली आपल्याला, 8. तर हे आपलं इथे उत्तर आहे. तर आपल्याला अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा होता. तर आपण आता पुढील प्रश्न पाहू. तर आपल्याला पुढील प्रश्न दिलेला आहे, 4 किलो साखरेस 40 रुपये लागतात, तर 15 किलो साखरेस किती रुपये लागतील? मग आता हे सिंपल आहे की बाबा 4 किलो 40, 4 किलो साखर आहे आणि 40 रुपये आहेत. मग हा भागाकार करा, 4 1 4, 0ला 0, 4 10 40, म्हणजे 1 किलो साखरेसाठी आपल्याला 10 रुपये लागतात. तर 15 किलो साखरेसाठी किती लागतील? मग 15 गुणिले 10 म्हणजे 150 रुपये. तर आपल्याला 15 किलो साखरेस 150 रुपये लागतील. या पद्धतीने हा प्रश्न आपण सोडवला. तर आता पुढील प्रश्नाकडे वळू. प्रश्न क्रमांक 3 आपल्याला दिलेला आहे की 504 मीटर तार आहे आणि ती 8 ठिकाणी कापून तिचे समान तुकडे करायचे आहेत. तर प्रत्येक तुकड्याची लांबी आपल्याला इथे विचारलेली आहे. मग इथे तार किती आहे, 504 आणि तिचे 8 ठिकाणी म्हणजे 8 समान भाग करायचे आहेत. तर यासाठी आपल्याला हा भागाकार करावा लागेल. म्हणजे 8 1 8, 8 6 48, उरले 2 म्हणजे इथे 24 झाले. 8 त्रिक 24, 63. जी काही लांबी आहे तर किती येईल, 63. अशा प्रकारे आपण तिसरा प्रश्न घेतला. यानंतर आपण प्रश्न पुढील पाहू. प्रश्न क्रमांक 4 आपल्याला दिलेला आहे की 16 मुलांच्या वयाची सरासरी 16 वर्षे असून त्यात शिक्षकाचे वय मिळवल्यास सरासरी 17 येते, तर शिक्षकाचे वय किती? मग इथे आपण काय करणार की सर्वप्रथम 16 मुले आहेत गुणिले सरासरी किती आहे, 16च आहे, हा गुणाकार करा. 16 16 256 येईल.
त्यानंतर त्यात शिक्षकाचे वय मिळवल्यास सरासरी 17 येते. म्हणजे अगोदरचे मुले 16 होते, शिक्षक आले म्हणजे 17 झाले आणि 17 झाले तर सरासरीसुद्धा 17च झाली. परत हा गुणाकार 17 17 289. आलेल्या या दोन्ही उत्तराची वजाबाकी करा, आपल्याला उत्तर मिळून जाईल. 289मधून 256 आपल्याला वजा करायचं आहे. मग 9मधून 6 गेले 3 राहिले, 8मधून 5 गेले 3 राहिले, 2 2 0. तर आपल्याला त्या शिक्षकाचे वय किती आहे? 33 वर्षे असे मिळालेले आहे. तर हा प्रश्न आपण सरासरीचा आहे अशा पद्धतीने घेतला. यानंतर पुढील प्रश्न क्रमांक 5. तर हा प्रश्न एका कुटुंबातील 5 व्यक्तीच्या वयाची सरासरी 30 आहे. मागील प्रश्नासारखाच हा प्रश्न आहे. एका नवीन व्यक्तीचे वय त्यामध्ये मिळवल्यास सरासरी 1ने वाढते, तर नवीन व्यक्तीचे वय किती? सर्वप्रथम 5 व्यक्ती आहेत आणि त्यांच्या वयाची सरासरी 30 आहे. तर या दोन्हीचा गुणाकार 5 त्रिक 15, 0ला 0 150. नवीन व्यक्ती आला म्हणजे पहिल्या व्यक्ती 5, नवीन एक आला 6 झाल्या. सरासरी 1ने वाढली म्हणजे 30मध्ये 1 31 झाले. 6 1 6, 6 त्रिक 18. आलेल्या दोन्ही उत्तराची वजाबाकी करा. 186 वजा 150. तर आपण इथे 6ला 6 घेऊ, 8मधून 5 गेले 3 म्हणजे 36. आपल्याला 36 उत्तर मिळालेले आहे. तर आपण अशा प्रकारे 5 नंबरचा प्रश्न सोडवलेला आहे. यानंतर आपण पुढील प्रश्नाकडे वळू. तर आपल्याला पुढील प्रश्न दिलेला आहे. एक पदावली दिलेली आहे, 800 भागिले 20 अधिक 15 गुणिले 4 बरोबर किती? तर आपल्याकडे कंचे भागू बे व यानुसार हा प्रश्न आपल्याला सोडवायचा असतो. तर इथे आपल्याकडे सर्वप्रथम आपण भागाकार करणार आहोत. तर 800 भागिले 20 अधिक 15 गुणिले 4. आपण इथे दोन क्रिया सोबतच करू, हा गुणाकार आणि हा भागाकार. तर इथे 20 चौक 80, 0ला 0 40 अधिक 15 चौक 60. आता या दोन्हीची आपण इथे बेरीज करणार आहोत. तर या दोन्हीची बेरीज येईल 40 आणि 60 100. तर या पदावलीचे जे काही उत्तर आहे ते आपल्याला मिळाले 100. यानंतर पुढील प्रश्न पाहू. तर पुढील प्रश्न आहे आपल्याकडे, एका माणसाला त्याच्या कामाकरिता तासी 15 रुपये मिळतात. जर त्याने दिवसाला 7 तास याप्रमाणे काम केले तर 5 दिवस त्याने काम केले तर त्याची एकूण कमाई किती? सर्वप्रथम आपण एक तासासाठी किती मिळतात त्याला? 15 रुपये. मग 15 गुणिले 7 दिवसाचे झाले 135 रुपये. 15 सत्ते 135, 105, सॉरी 105 रुपये झाले. आणि आता आपल्याला इथे 7 तास आणि 5 दिवस, दिवस 5 आणि 7 तासच आहेत, म्हणजे किती झाले? किंवा आपण सरळ सरळ असं पाहू इथे की इथे एका दिवसामध्ये 7 तास, तर एका दिवसाचे त्याचे 135 रुपये होतात, तर 5 दिवसाचे किती होतात असं आपण इथे काढू शकतो. मग इथे आपल्याला इथे 5 दिवस आहेत, 5 गुणिले 105 करा, 5 5 25ला 5, हातच्या 2 आले, 5 10 50 आणि 2 52, म्हणजे 525 रुपये त्याला इथे मिळतात. यानंतर पुढील प्रश्न पाहू. तर पुढील प्रश्न आपल्याला दिलेला आहे, एक पदावली दिलेली आहे आणि इथे आपल्याला विचारलेले आहे की 100मधून आलेलं उत्तर वजा केल्यावर किती मिळेल. मग इथे आपण सर्वप्रथम पदावली सोडवावी लागेल. 16 गुणिले 5 अधिक 27 भागिले 3 अशी पदावली आहे आपल्याकडे. इथे आपल्याला हा गुणाकार आणि हा भागाकार सोबत करून घेऊ. 16 पंचे 80 अधिक हा भागाकार केला तर 3 9 27. यानंतर दोन्हीची बेरीज 89 मिळते. मग आता हे आलेलं उत्तर आपल्याला 100मधून वजा करायचं आहे. 100मधून हे आपण वजा केले तर इथे आपण हा एक इथे घेऊ, एक, मग इथे परत एक राहिला, इथून एक गेला 9, 9मधून 8 गेले आणि इथे 0, म्हणजे आपलं उत्तर 11 आपल्याला मिळालेलं आहे. यानंतर आपण पुढील प्रश्न पाहू. तर पुढील प्रश्न आपल्याला दिलेला आहे, दोन संख्याचा गुणाकार 195 येतो, त्यापैकी एक संख्या 13 आहे, तर आपल्याला दुसरी काढायची आहे. असे असेल तिथे आपल्याला भागाकार करायचा आहे. सरळ सरळ 195ला आपल्याला 13ने भाग द्यायचा आहे. मग 13 1 13, 13 1 13, इथे 13 1 13, इथे उरले आपले 13 आणि 6 65, म्हणजे 13 5 65, म्हणजे आपलं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे 15. मग दुसरी संख्या किती आहे आपल्याकडे? 15 आहे. यानंतर आपण आता शेवटचा प्रश्न पाहू. आपल्याला शेवटचा प्रश्न दिलेला आहे पदावलीचा. तर या पदावलीमध्ये आपण अगोदर हे गुणाकार करून घेऊ तिन्ही. 4 गुणिले 12 गुणिले 0 अधिक 6 गुणिले 0 गुणिले 3, तर 12 चौक 48 गुणिले 0 अधिक 6 0 0 गुणिले 3, 48 0 0 आणि 3 0 0, म्हणजेच उत्तर येईल आपलं 0. अशा प्रकारे आपण ज्या काही चार मूलभूत क्रिया हा आपला प्रकरण आहे त्यावर आधारित आपण 10 प्रश्न बघितलेले आहेत. निश्चितच तुम्हाला हे समजतील, व्यवस्थित समजले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.